Rahasya Naganche. लेखक अमिष, अनुवाद डॉक्टर मीना शेटे, संभू. प्रारंभापूर्वी. तो मुलगा शक्य तेवढ्या जोरजोरात पळत सुटला होता. कडाक्याच्या थंडीमुळे त्याच्या फुटलेल्या टाचांमधून त्याच्या पायात बर्फाळलेल्या वेदनांचे डोंब उसळत होते. त्या स्त्रीची याचना त्याच्या कानात घुमत राहिली होती. मला मदत कर, कृपा करून मला मदत कर. त्याने आपला वेग मंदावला नव्हता. तो त्याच्या खेड्याकडे सुसाट वेगाने धावतच होता. आणि नंतर एका भल्या मोठ्या केसाळ हाताने त्याला सहजपणे विळखा घातला. तो मुलगा हवेतच लोंबकळत होता. आपले पाय जमिनीला टेकवण्यासाठी तो जोराची धडपड करत होता. सुटकेसाठी त्याची धडपड सुरू असतानाच त्या राक्षसाचे विकट हास्य त्या मुलाच्या कानांवर पडत होते. त्याचवेळी दुसऱ्या एका विचित्र हाताने त्याला विळखा घातला आणि घट्ट आवळून धरलं. त्या मुलाला जोरदार धक्का बसला आणि तो निशब्द झाला. ते शरीर त्या केसाळ राक्षसाचे होते. मात्र काही क्षणांपूर्वीच ज्या सुंदर स्त्रीपासून तो मुलगा दूर पळत सुटला होता, त्या सुंदर स्त्रीचा चेहरा त्या राक्षसाच्या धडावर होता. तिचे तोंड वासलेले होते, परंतु त्या तोंडातून बाहेर पडणारा आवाज मात्र कोमल स्त्रैण नव्हता, तर ती रक्त गोठवणारी आरोळी होती. तुला त्याचा आनंद वाटला होता, होय ना? माझा छळ होत असताना मला होणाऱ्या क्लेशांचा तू आनंद उपभोगत होतास, होय ना? माझ्या मदतीच्या याचनांकडे तू दुर्लक्ष केलंस, होय ना? आता तुझ्या उर्वरित आयुष्यभर हा चेहरा तुझा पाठलाग करत राहील. नंतर छोटीशी तलवार घेतलेला एक विचित्र हात अचानक कुठून तरी वर आला आणि त्याने ते सुंदर मुंडके तलवारीने उडवून टाकले. नाही! तो छोटा मुलगा किंचाळला आणि त्याच्या स्वप्नातून एकदम जागा झाला. गवताच्या गंजीच्या आपल्या बिछाण्याभोवती त्याने बावचळून पाहिलं. संध्याकाळ सरत आली होती. मावळतीला चाललेल्या सूर्याचे थोडेसे किरण त्या झोपडीत शिरले होते, तेवढेच. बाकी सगळीकडे मिट्ट काळोख पसरला होता. दरवाजाजवळ पेटवलेली छोटीशी शेकोटी विजत आली होती. तेवढ्यात धावतच एक व्यक्ती त्या छोट्याशा खोलीत शिरली. तिच्या पळण्यामुळे मिळालेल्या प्राणवायूमुळे काही ज्वाळा अचानकच भडकल्या. शिवा, काय झालं? तू ठीक आहेस ना? माझ्या बाळा, तू ठीक आहेस ना? त्या मुलाने पूर्णपणे गोंधळून वर पाहिलं. त्याच्या आईने आपला हात त्याच्या भोवती टाकला होता. त्याने आपले शिणलेले डोके तिच्या छातीवर टेकवले. तिचं सांत्वन करणारा समजूतदार आणि सहानुभूतीपूर्ण आवाज त्याच्या कानांवर पडला. ठीक आहे, ठीक आहे माझ्या बाळा, मी इथेच आहे, मी तुझ्याजवळ आहे. हां. बराच वेळ रोखून धरलेले अश्रू गालांवरून ओघळल्यावर आपल्या ताठरलेल्या शरीरातून भीती निघून जात असल्याचे त्याला जाणवले.
काय झालं बाळा? पुन्हा तेच दुःस्वप्न पडलं होतं का? त्या मुलाने मान हलवली. अश्रूंची जागा आता प्रचंड संतापाने घेतली होती. ती तुझी चूक नव्हती. तू काय करू शकला असतास बाळा? तो तुझ्याहून तिप्पट मोठ्या अवाढव्य शरीराचा होता. पूर्ण वाढ झालेला पुरुष होता तो. तो मुलगा काहीच बोलला नाही. मात्र त्याचं शरीर पुन्हा ताठरलं. त्याची आई त्याचा चेहरा सारखा कुरवाळत होती. ती त्याचे डोळे पुसत होती. तू मारला गेला असतास बाळा. तो मुलगा चटकन म्हणाला, मग मी मरायलाच पाहिजे होतो. माझी तीच लायकी होती. आईला धक्का बसला. ती स्तब्ध झाली. तो चांगला मुलगा होता. याआधी कधीच त्याने आईसमोर आवाज चढवला नव्हता, कधीच नाही. तिने क्षणार्धात हा विचार बाजूला सारला आणि त्याचा चेहरा कुरवाळत ती म्हणाली, पुन्हा असं बोलू नकोस रे शिवा. तू मरण पावला असतास तर माझं काय झालं असतं? शिवाने आपली छोटीशी मूठ घट्ट आवळली आणि आपल्या कपाळावर तो मुठीने मारून घेऊ लागला. त्याच्या आईने त्याचा हात बाजूला घेईपर्यंत तो आपल्या कपाळावर मारतच राहिला होता. त्याच्या भुवयांच्या मधोमध संतप्त लालसर काळपट चिन्ह उमटलं. आईने त्याचे हात खाली घेतले आणि त्याला आपल्याजवळ ओढून घेतलं. त्यानंतर ती जे काही बोलली ते त्या मुलाला पूर्णपणे अनपेक्षित होतं. ऐक बाळा, तू स्वतःच मला सांगितलंस की तिनं त्याच्याशी लढण्याचा प्रयत्न केला नव्हता. त्याचा चाकू हस्तगत करून ती त्याला ठार करू शकली असती. करू शकली असती ना? मुलगा काहीच बोलू शकला नाही. त्याने फक्त मान हलवून संमती दर्शवली. मग तिनं तसं का केलं नाही हे तुला माहिती आहे का?
Sample complete. Ready to continue?